नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आज घेऊन आली आहे एक नवीन रेसिपी. आता आज आणला होता पॉपलेट आणि आपण मांदेली पण थोडीशी ट्रायसाठी आणली होती आणि ती घरी सगळ्यांना आवडली. पण मग त्यासोबत पॉपलेटही आणला होता. तर मग आता पॉपलेटचा मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करणार आहे. तर या पॉपलेटला आता मी काय केलं की अगोदर थोडंसं लिंबू पिळलं, त्यानंतर मीठ, हळद अशी सगळी मसाले जी आहेत आपली ती लावली. थोडंसं लाल तिखट, त्यानंतर घरचा आपला गरम मसाला, अ, त्यानंतर अद्रक, लसूण, कोथिंबीरची थोडीशी मी पेस्ट केली होती ओबड-धोबड, ती मी त्याला लावली. आता ॲक्चुअली काय आहे ना, की अ, हे मासे आपण कोकणात खातो त्यावेळेस कोकणी मसाला असतो. आता आपल्याकडे आपला जो महाराष्ट्रीयन मसाला आहे किंवा आपल्याला जास्त तिखट आवडतं, त्यामुळे मग मी घरचा काळा मसाला यूज करते. ज्यावेळेस आपण कोकणी मसाले वगैरे यूज करतो ना, तर त्याने सुद्धा टेस्ट छान येते. प्रत्येक जागेची एक आपली खासियत असते. त्यामुळं अ, महाराष्ट्रात महाराष्ट्राचे मसाले फेमस आहेत, कोकणात कोकणाचे मसाले फेमस आहे. सो आपण खाणाऱ्या लोकांनी काय करायचं, फक्त ताव मारायचा. कोण काय वापरतं याकडे लक्ष द्यायचं नाही. फक्त आपल्याला पोटभर खायला मिळालं बस झालं. असं मस्तपैकी सगळीकडून मसाला मी कोट केला. तर तुम्ही म्हणताल एकच पॉपलेट आणला. नाही हो मंडळी, भरपूर पॉपलेट आणले होते. पण ते आपले नॉर्मल तवा फ्राय किंवा रवा फ्राय करायचे होते. मग ह्या पॉपलेटची काय खासियत आहे? तर ह्या पॉपलेटला मी मस्तपैकी असं स्टफ फ्राय करणार होते किंवा मसाला पॉपलेट, भरव भरलेला पॉपलेट करणार होते. त्यामुळे हा जरा वेगळ्या पद्धतीने कट करून आणला आणि नंतर आपल्याला घरी खाण्यासाठी आणलेले वेगळे होते. चला तर आता ह्या दोन्ही पॉपलेट्सना मसाले लावून घेऊ. आता आता पहिला मसाला तुम्ही बघितला मी कसा लावला आणि हा दुसरा मी सगळे तेच मसाले वेगळे घेतले. त्यात लिंबू पिळलाय, आधी मिक्स केलंय आणि then लावते. हे दोन्ही पॉपलेट आपण भरून करणार आहोत आणि त्यासाठी मी तुम्हाला दाखवलं की या पद्धतीने कट केले जातात. आता हा पूर्ण कट केला आणि त्यामध्ये थोडंसं मी त्याचे ते शेपटी वगैरे ते ठेवले, कारण ते दिसताना थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसतं यासाठी. चला तर आता आपले जे पॉपलेट होते हे मॅरिनेट झाले. बराच वेळ मी त्याला मॅरिनेशनला ठेवलं होतं. एका एअरटाईट कंटेनरमध्ये घालून मी ते फ्रीजमध्ये ठेवून दिले होते. आता हे मॅरिनेशन झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये काय करूयात, आपला जो मसाला आहे स्टफिंगचा तो आपण त्याच्यात ॲड करूयात. आता तुम्ही म्हणाल हा मसाला कुठून आणला, तर हा मसाला आम्ही काय केलं होतं की ओलं खोबरं, कोथिंबीर, त्यानंतर ना त्याच्यामध्ये आलं, लसूण, दोन तीन हिरवी मिरची असं मस्तपैकी मी मिक्सरमधून हे वाटण एकदम बारीक काढून घेतलं आणि त्यानंतर ना कढईत थोडंसं तेल टाकलं. त्या तेलामध्ये मी पुन्हा हे वाटण टाकून थोडंसं त्या वाटणापुरतं मीठ टाकलं, थोडंसं लाल तिखट घातलं आणि छान परतून घेतलं. आता हे वाटण तुम्ही तुमच्या चॉईसनी करू शकता की तुम्हाला काय त्याच्यामध्ये स्टफ करायचं आहे त्यानुसार. आणि छान पद्धतीने दोन्ही साईडने जसं आपण पॉपलेट कट केलं होतं, दोन्ही साईडने जेवढं मला भरभरून त्याच्यात वाटण भरता येईल तेवढं मी भरवलं. आता हे वाटण फक्त मिक्सरमधून काढून तुम्ही तसंही त्यामध्ये भरू शकता, पण ते एवढं चव देत नाही. जर तुम्ही ते कढईत छान परतलं तर त्याची टेस्ट अजून छान येते. त्याच्यामुळे मी ते परतून घेतलं मीठ वगैरे टाकून आणि then त्यानंतर थंड झाल्यानंतर हे त्यामध्ये भरलं. तर आता तुम्हाला साईडला दिसत असेल की मस्तपैकी कुकर चाललेला आहे. आता संध्याकाळची वेळ होती मस्तपैकी मसाले भात, सोलकढी आणि पॉपलेट, भरलेला पॉपलेट याचा बेत केलेला होता. तर आपला ऑलरेडी मसाले भात साईडला होतोय आणि आज जरासा व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळे मी मग त्याच्यामध्ये हे सगळं भात वगैरे दाखवलेलं नाहीये. सोलकढीचा एक वेगळा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. या वाटणामध्ये सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कढीपत्ता वगैरे वाटून घालू शकतात. वाटण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार, तुमच्या स्पाइसच्या टेस्टनुसार बनवू शकता. चला तर आता ह्या पॉपलेटमध्ये आपण ऑलरेडी हे सगळं स्टफ केलेलंच आहे. आता हा पॉपलेट घेऊयात तळण्यासाठी. एक पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आता त्याला मी गॅस ऑन केला आणि मस्तपैकी आता त्याच्यात ऑइल टाकते आणि छान ऑइल गरम होऊ देऊयात. आता आज काय करूयात, मस्तपैकी एक आपल्याकडे घरून आलेली कढीपत्त्याची स्ट्रीप घेऊयात आणि ती आपण ह्या गरम झालेल्या तेलामध्ये ठेवूयात आणि then त्यानंतर आपण त्यामध्ये पॉपलेट ठेवूयात, जेणेकरून काय होईल की मस्तपैकी कुरकुरीत कढीपत्ता होईल. कढीपत्ता खायला आमच्या घरी सगळ्यांना आवडतं. कुठल्याच भाजीतला, पोह्यातला कुठलाच कढीपत्ता आम्ही बाहेर फेकत नाही. त्यामुळं मग भरभरून आमच्या वाटणांमध्ये सुद्धा कढीपत्ता असतो. वाटणात टाकूनही आम्ही वर भरपूर कढीपत्ता टाकतो, जेणेकरून समोरच्याला कळलं पाहिजे की ह्यांच्या घरी कढीपत्त्याचं झाड आहे आणि त्यांना फ्री ऑफ कॉस्ट तो मिळतोय. त्यामुळे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार माझ्या रेसिपीत पाहून तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्ता घालत जा वाटणात, नसेल आवडत तर तुम्ही तो स्किप करू शकता. चला तर तिकडे तेल गरम झालंय तोपर्यंत इकडे आपलं नेहमीचंच मिक्सचर रेडी केलंय. त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ घेतलंय, थोडंसं लाल तिखट, घरचा थोडासा मसालासुद्धा मी ॲड केलाय, मीठ घेतलंय आणि छान पद्धतीने आपल्या पॉपलेटला काय करूयात, कोट करून घेऊयात. तर त्या दिवशी संडेचा दिवस होता. सकाळपासून अद्वैतने मस्तपैकी भरपूर फिशवर तावा मारला होता. फक्त हे जे मसाला फिश होते तर हे मी संध्याकाळी करायचे ठरवले होते, त्यामुळे मग मी हे मॅरिनेशनला लावून ठेवले होते. तर अशा पद्धतीने मस्तपैकी सगळीकडून मी त्याला कोट करून घेतलेला आहे. ॲक्च्युली बेसन पीठ असल्यामुळे ते थोडंसं हाताला स्टिकी होतं, पण मला बेसन पीठचं कोटिंगच जास्त आवडतं. ते रव्यापेक्षा जास्त छान टेस्ट देतं किंवा रवा फ्राय कुरकुरीत होतं आणि जे आपण बेसन पीठचा जो तवा फ्राय म्हणतो तर तो असा मस्त ऑइली होतो. मला ऑइली फिशेस जास्त आवडतात, त्याच्यामुळे मी खाण्यामध्ये पण फिशेस पण आम्ही जो आणतो तर ते ऑइलीच चिलापी वगैरे या टाईपचे असतात. पॉपलेट वगैरे छान लागतात, पण ते थोडंसं असं खोबऱ्यासारखा किंवा थोडासा ड्राय असतो. मग तो आणला तरी मग थोडासा असा भरल्या पॅटर्नने किंवा मग किमान बेसन पीठ वगैरे लावून केला तर थोडासा ऑइली टेक्स्चर देतो. त्यामुळे मग मी बेसन पीठचंच मॅरिनेशन किंवा बेसन पीठचंच कोटिंग लावणं त्याला प्रेफर करते. चला तर आता कोटिंग करून झालेला आहे मासा ऑलरेडी, तवाही गरम झालेला आहे. मस्तपैकी त्याच्यामध्ये एक पुदिन्याची स्ट्रीप ठेवून देऊया. छान असा पुदिना तडतडून द्या एकदम मस्तपैकी गरम तेलामध्ये आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे आपला पॉपलेट आणि मस्तपैकी आता त्याच्यावर आपण तो ठेवून देऊया. आणि आता वाट बघायची आहे आपला पॉपलेट व्यवस्थित फ्राय होण्याची. हा पॉपलेट मी मुद्दामून आपल्याला जो दाखवायचा होता व्हिडिओमध्ये त्यासाठी मोठ्या साईजचा आणि थोडासा व्यवस्थित त्या पद्धतीने काट कट करून आणला होता.
बाकीचे तर मी नॉर्मल आपण कट करतो त्याच पद्धतीने आणले होते. चला, साईडला आपला मसाले भात पण जवळपास झालेला आहे. इकडे गरम-गरम पॉपलेट होतोय. कसं आहे ना, फिश जे आहे ते एकदम गरम-गरम खायला आमच्या घरी सगळ्यांना आवडतात. त्यामुळं जसे व्यक्ती बसतील तसे गरम-गरम मी फ्राय करून देते. बघा, मस्तपैकी टेक्स्चर आलेलं आहे. कढीपत्ता पूर्ण आपल्या पॉपलेटला स्टिक झालेला आहे. तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, एकदम मस्त दिसतंय. दिसतानाच फार टेम्प्टिंग वाटतंय. ते होऊस तोपर्यंत सुद्धा मी वाट बघू शकत नाहीये. गावाकडे असल्यावर आम्ही इन जनरल काय करतो, हा भरलेला पॉपलेट आहे ना, तो केळीच्या पानामध्ये रॅप करतो आणि then त्यानंतर एखादी जाळी ठेवून त्याच्यावर फक्त भाजतो किंवा मग तवा ठेवून त्यावर ते जे पॅकेट आहे आपलं बनानाचं, ज्याच्यात आपण पॉपलेट रॅप केलाय, तर ते ठेवतो आणि मस्तपैकी वाफेवर छान आतल्या आत तो इतका ज्युसी शिजतो. तुम्ही लास्ट टाईमही बघितलं असेल की केळीच्या पानात खूप ज्युसी होतात फिश. पण आता इथे पुण्याला आपल्याला ते मिळालं नाही, तरी मी केळीचं पान ट्राय केलं पण मला मिळालं नाही. म्हटलं ॲटलीस्ट गॅसवर करूयात, पण आपलं बॅड लक, आपल्याला ते मिळालं नाही. त्यामुळे मग पॅनमध्येच केला. मस्त पॅनचं झाकण लावून ठेवलं. छान पद्धतीने त्याला शिजू दिला. त्यानंतरनं थोडंसं मला ऑइलची गरज वाटली, त्यानंतर मी साईडने ऑइल टाकलं. मी बऱ्यापैकी डीप फ्रायपेक्षा शालो फ्राय करणं प्रेफर करते. कुठल्याही गोष्टी, मासे असो किंवा अजून काही आपण ज्या नॉनव्हेजच्या गोष्टी खातो, तर त्यामुळे मग मी लागेल तसं जर लागलं तर ऑइल ॲड करते. तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आतपर्यंत आपला मासा एकदम मस्तपैकी शिजलेला आहे आणि तसेही मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही. चला तर आता आपला जो फिश आहे व्यवस्थित झालेला आहे दोन्ही साईडने. आता त्याला आपण काय करूया, चिमट्याच्या साहाय्याने अलगद काढून घेऊयात, कारण तो आता खूप सॉफ्ट झालेला आहे. मस्तपैकी आता काढून घेतलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते एक मिनिट. हा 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 बघा कसं एकदम तोंडाला पाणी सुटलेलं आहे. पण आता काय आहे ना की माझा नंबर नाही, आधी सगळ्यात पहिल्यांदा अद्वैत बसणार आहे आणि त्यानंतर ना आपण. तर आता तुम्ही म्हणाल की बेसन पिठाचं कोटिंग करून दाखवलं. एक मासा आपण भरलेला रवा कोटिंगमध्ये पण करून बघूयात. पुन्हा थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं, थोडासा रवा घेतला, तिखट मीठ घेतलं, छान पद्धतीने मिक्स केलं आणि तो दुसरा जो छोटा मासा आपण बघितला होता ना की भरला पॉपलेट करण्यासाठी आपण ठेवला होता, तर मग आता तो या पद्धतीने करून बघूयात. दोन्ही पद्धतीने बनवून बघितलं, कोणती टेस्ट तुम्हाला आवडेल ती मला तुम्ही नक्की सांगा. दोन्ही पद्धतीने बनवलेले छान लागतात. तर ह्याला सुद्धा आता काय करूयात, छान पद्धतीने कोटिंग करून घेऊयात. रवा घातल्याने मस्त असा कुरकुरीत होतो मासा. आता रवा फ्राय पण बरीच लोकं काय करतात, डीप फ्राय करतात तेलामध्ये. तर मला तसं शक्यतो गरज वाटत नाही. थोड्याशा तेलामध्ये तुम्ही शालो फ्राय जरी केलं ना तव्यामध्ये, तरीसुद्धा खूप कडक होतात मासे.
चला तर सगळीकडून व्यवस्थित कोटिंग लावून घेऊयात आणि त्यानंतर ना मग प्लेटिंगसाठी घेऊयात, कारण अद्वैतला खूप भूक लागलेली आहे आणि तो वाट बघतोय की केव्हा मला फिश मिळत आहेत. तर ऑलरेडी एक आपलं रेडी झालेलं होतं तर फिश, तर तो आपला काय करूया आपण प्लेटिंगसाठी यूज करूयात आणि हा गॅसवर होण्यासाठी ठेवून देऊयात. चला, तेल ऑलरेडी आपलं गरम झालेलं होतंच. आपण एक पॉपलेट त्याच्यामध्ये गरम केल्यामुळं, त्यामुळे आपल्याला जास्त काही वाट पाहावी लागली नाही. थोडासा अँगल वगैरे मी सेट करते आणि आपला हा फिश पण आपण फ्रायसाठी ठेवून देऊयात. आणि जोपर्यंत हा फिश आपला फ्राय होतोय तोपर्यंत आपण पहिला फ्राय झालेला जो मसाला पॉपलेट होता त्यासोबत प्लेटिंगला सुरुवात करूयात. चला, झाकण ठेवूयात थोड्या वेळासाठी. मंद आचेवर हे होतोय आपला पॉपलेट, तोपर्यंत आपण प्लेटिंग करूयात. तर तेवढ्या वेळात मी मस्तपैकी भात आणि आपण जो पहिला बनवलेला फिश आहे तो काढला आहे ताटामध्ये. आता थोडीशी सोलकढी मला ॲड करायची बाकी आहे, पण तोपर्यंत इकडेही लक्ष द्यायचं आहे. एका कामात गुंतल्यानंतर ना इकडे लक्ष कमी झालं तर इकडे पण मासा जळण्याची शक्यता होती, त्यामुळे मग पटकन झाकण काढलं. त्यानंतर ना तो पलटी केला छान पद्धतीने. म्हटलं आता हा परत होतोय तोपर्यंत त्यावर झाकण ठेवावे आणि पुढचं आपलं सोलकढी वगैरे ग्लास प्लेटिंगसाठी घ्यावं. चला तर मग मंडळी, प्लेटिंग तर आपली पूर्ण झालेली आहे मंडळी. आता हा जो मासा आहे ह्याला परत एकदा बघूयात, पलटूयात. मस्तपैकी झालेला आहे रवा फ्राय सुद्धा आपला एकदम टेम्पटिंग दिसतो आहे. कलरवरून तुम्हाला समजतच असेल की कशा पद्धतीने मासा भाजला गेलेला आहे. चला तर ह्यालाही थोडं आता होऊ देऊयात बारीक ह्याच्यावर गॅस बंद करूयात, झाकण ठेवूयात, म्हणजे हा गरमच राहील जोपर्यंत आपण अद्वैतला तो मासा दिलेला आहे. ऑल ऑलरेडी अद्वैतने स्टार्ट केलेला आहे खाण्यासाठी मंडळी. आता हा सुद्धा त्याला मी नेऊन देते आणि त्यानंतर ना आपण प्लेटिंगचे काही फोटोज किंवा व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, हा सुद्धा मासा छान दिसतोय. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला कसलं कोटिंग हवं आहे, कोणता मसाला हवा आहे, कमी जास्त करू शकतात. ऑब्व्हियसली प्रत्येकाची टेस्ट सारखी नसते, प्रत्येकाला एकच पदार्थ एकाच पद्धतीने आवडेल असं नसतं. त्यामुळे ज्याला जे आवडतं त्याने आपल्या पद्धतीने करायचं. शेवटी प्रश्न आपल्या पोटाचा आहे. आपल्याला जे आवडतं, आपल्याला जे पचतं, आपल्याला जे रुचतं तीच गोष्ट आपण करायची. सगळेच करतायत म्हणून आपणही त्या पद्धतीने करावं असा काही अट्टहास करायचा नाही. चला तर मग मंडळी, या फिश खायला. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ येऊन मी घेऊन मी तुमच्या भेटीसाठी येतच जाईल. चला आता आपला जो अगोदरचा पॉपलेट होता त्याची एकदा प्लेटिंग दाखवते लास्ट तुम्हाला आणि नंतर ना आम्ही सुद्धा जेवायला बसतो. मस्त असा पॉपलेट बघा एका प्लेटमध्ये मी काढून ठेवला अगोदर. त्यानंतर ना सोलकढी रेडी केली ग्लास भरून.
याच्यामध्ये आपण ॲड करूयात आपला मसाले भात. तुम्ही म्हणताल की मसाले भात आणि फिश आणि सोलकढी म्हणजे पूर्णपणे कोकणाकडचा जेवण झालेलं आहे, भातावर फक्त. येस, आम्हाला बऱ्याचदा असं होतं की फिश आणि राईस असलं तरी आमचं जेवण फुल होऊन जातं एकदम. त्यामुळे मग या पद्धतीने आम्ही आज बेत केला होता जेवणाचा. चला तर मग मंडळी, आता वेळ झाली आहे आपल्या जेवणाची. बघा, या पद्धतीचा भरवा पॉपलेट कोणाकोणाला आवडतोय मला नक्की कळवा. ही रेसिपी घरी बनवून बघा आणि आवडल्यास मला कळवायला विसरू नका. चला मग आता वेळ झाली आहे जेवणाची, भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.